आधी जावयाला अटक आणि नंतर ड्रग्ज प्रकरणात आर्यन खानला अटक झाल्यामुळे मंत्री नवाब मलिक समीर वानखेडेंवर आक्रमक झाले. मालदीव आणि दुबईमधून वानखेडेंनी वसुली केली असा आरोप मलिकांनी केला. मात्र आता मलिक वैयक्तिक पातळीवर उतरून हल्लाबोल करतायत. पाहूयात.
अरे दबाव टाकणारा तुझा बाप कोण, त्याच्या उत्तर आम्हाला दे ना. किती तुझे बाप दबाव टाकत असतील तर नवाब मलिक कुणाच्या बापाला घाबरणार नाही आणि तुला तुरुंगात टाकल्याशिवाय मी थांबणार नाही, आज मी सांगू इच्छित आहे.
मंत्री नवाब मलिकांनी NCBचे विभागीय संचालक समीर वानखडेंनाच थेट जेलमध्ये टाकण्याचीच धमकी दिली आणि त्यानंतर Bollywood मधील वसुलीच्या आरोपांवरून समीर वानखडे आणि त्यांची बहीण यास्मिन वानखडेंचे फोटो ट्विटही केले. याच फोटोवरून NCBचे वानखडे विरुद्ध मंत्री नवाब मलिकांमध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. जे फोटो ट्विट करण्यात आले ते दुबईतले असल्याचं मलिकांचं म्हणणं आहे आणि ट्विट करताना त्यांनी 10 डिसेंबर 2020 अशी तारीखही लिहिली आहे. वानखडेंनी मलिकांचे हे आरोप फेटाळले.
संध्याकाळी स्वतः कबुली देत आहे. NCB पण सांगताय की मालदीवला ते गेले होते, ते सांगताय मी दुबईला गेलेलो नाही. त्यांच्या बहिणीच्या इंस्टाग्राम पोस्टवर त्यांनी स्वतः पोस्ट केलेलं आहे दुबई हयात, दुबई दुबई लाईफ, आणि त्याच्यात जे फोटो आहे बारकाईने बघितलं नाही तर कोणाला कळणार नाही की त्याच्यात भाऊ पण आहे.
ये जो दुबई की बात कर रहे हैं, मैं इसका घोर निंदा करता हूं. ये झूठी इंफॉर्मेशन है. जिस तारीख ये जो कह रहे हैं दिसंबर में, मैं उस टाइम पे Mumbai में हूँ. ये उस चीज़ की जांच कर सकते हैं. पूरी तरीके से मैं इसका खंडन करता हूँ और झूठा आरोप है ये.
मलिकांचा वसुलीचा गंभीर आरोप हा समीर वानखडेंबरोबरच त्यांची बहीण यास्मिन वानखडेंवरही आहे. जे फोटो मलिकांनी ट्विट केलेत ते दुबईतले नसून मुंबईतलेच असल्याचं सांगून त्यांनी मलिकांचाच समाचार घेतलाय.
आप एक बात सुनिए कि आपकी जो एक काउंसलिंग और रिसर्च टीम है उसे बदल दीजिए, because वो it is useless, because वो बिल्कुल ही बेवकूफ टीम है जो आपकी टीम है, क्योंकि वो कभी कोई डेट को कभी कहाँ से उठाकर, कभी किसी को ट्विस्ट करके बॉम्बे की जगह को दुबई समझकर जो है वो डाल रही है। एंड आप बेमतलब का उसके लिए मुंह के बल गिरोगे, because the evidences you will not have. आपके खिलाफ आपको एक ऑनेस्ट ऑफिसर के खिलाफ कोई एविडेंसेस तो मिले नहीं है. अब आपका दूसरा स्टेप ये है कि उनकी औरतों और उनकी बहनों को खींचो आप, फैमिली को खींचो आप, आपको शर्म आना चाहिए ये करने के लिए.
आरोप प्रत्यारोपाच्या या मालिकेत गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांनाही पत्रकारांनी सवाल केला. मात्र वानखडेंच्या चौकशीचा संबंधच नाही, आमच्याकडे पुरावेही दिलेले नाही, अशा स्पष्ट शब्दात गृहमंत्री बोलले.
राज्य सरकारने याची चौकशी करण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण ते केंद्रीय एजन्सीच्या माध्यमातून ते काम करतायत आणि आमच्याकडे काही पुरावे दिलेले नाहीत. आता त्यांनी काय स्टेटमेंट केलं आहे मला त्याची माहिती नाही आहे, पण मी माहिती जरूर घेईन.
नाही, मला वाटतं नवाब मलिकांचं डोकं फिरलंय किंवा संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं तर त्यांनी कमी किंवा उच्च प्रतीचा गांजा मारलेला दिसतोय.
मात्र मलिकांनी छेडलेल्या ट्विटर वॉर बरोबरच शाब्दिक लढाई ही वैयक्तिक पातळीवर आली आहे. मलिकांनी समीर वानखडेंचे वडीलही काढले.
आज या मंचापासून तुला आवाहन करतोय, किती बोगस माणूस आहे, आमच्याकडे पुरावे आहे. याचा बाप बोगस होता, हा स्वतः बोगस आहे, याच्या घरातली लोक बोगस आहे.
पुरावे देऊन जेलमध्ये टाकणार असा इशाराच मलिकांनी वानखडेंना दिलाय.
आणि इतका बोगसगिरी केलेली आहे, पुरावे सादर केल्यानंतर एक दिवस ही नोकरीत राहू शकत नाही आणि तुरुंगवास याच्या निश्चित आहे. ते पुरावे आगामी काळामध्ये आम्ही काढणार आहोत. म्हणजे त्यांना वाटत असेल की नवाब मलिकच्या जवायला तुरुंगात टाकलं आणि मला सांगत होता, निरोप पाठवत होता की मी काय केलेलं नाही. आता कोण केलं सांग? मला वरून दबाव होता, मला वरून दबाव होता. अरे दबाव टाकणारा तुझा बाप कोण, त्याच्या उत्तर आम्हाला दे ना.
2008 मध्ये इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस म्हणजेच IRS मध्ये पहिल्यांदा ते सहभागी झाले. IRS मध्ये येण्याआधी वानखडे 2006 मध्ये CPO म्हणजे केंद्रीय पोलीस संघटनमध्ये होते. या CPOच्या अंतर्गत IB अर्थात intelligence bureau, CBI, national crime records bureau सारखी खाती येतात. Mumbai इंटरनॅशनल एअरपोर्टवर असिस्टंट कमिशनर म्हणून त्यांनी काम केलंय. त्यावेळी त्यांनी लोकांबरोबरच सेलिब्रिटींकडूनही सोनं पकडलं होतं. 2010 मध्ये आयकर विभागात बदली झाल्यानंतर वानखडेंनी टॅक्स चोरी प्रकरणात Bollywood च्या 200 प्रसिद्ध कलाकारांवर गुन्हे दाखल केले होते.
ISIS मध्ये सहभागी झालेल्या कल्याणच्या आरिफ मजीदला NI मध्ये असताना वानखडेंनी परत मुंबईला आणलं होतं. NCBत आल्यानंतर त्यांनी कामाचा सपाटा सुरूच ठेवला. ड्रग्ज प्रकरणात याआधी वर्षाला 30 ते 35 प्रकरणं समोर येऊन गुन्हे दाखल होत होते. आता गुन्हे दाखल होण्याची संख्या 90च्या पुढे आहे. ड्रग्ज प्रकरणात याच वर्षी जानेवारी महिन्यात मंत्री मलिकांचे जावई समीर खान यांना अटक करण्यात आली होती. 8 महिन्यांनी त्यांना जामीन मिळाला. मात्र खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप करून आपल्या जावयाला जेलमध्ये टाकणाऱ्या समीर वानखडेंनाच जेलमध्ये टाकण्याचा पण आता मलिकांनी घेतलाय.
कि मैं एक छोटा सा सरकारी मुलाजिम हूँ, वो बहुत बड़े मंत्री हैं, तो अगर देश की सेवा करने के लिए, ईमानदारी से काम करने के लिए, ड्रग्स हटाने के लिए अगर वो मुझे जेल में डालना चाहते हैं तो मैं उसे स्वागत।
Bureau report, TV9 Marathi.